चे संस्थापक सर्वेसर्वा माननीय जी एस पाटील सर यांनी मोठ्या संघर्षातून आणि मेहनतीने क्लासची उभारणी केली आहे.
हा ब्रँड या मार्केटमध्ये गडहिंग्लज टिकला पाहिजे, गडहिंग्लज आजरा चंदगडमधल्या मुलांचं भवितव्य घडलं पाहिजे, यासाठी सरांचे अतोनात प्रयत्न चालू आहेत.
प्लस आम्ही जेवढे इथं माजी सैनिक आहेत, आमच्या माजी सैनिकांच्यातर्फे, त्यांच्या परिवारातर्फे जी एस पाटील सरांना, त्यांच्या पूर्ण परिवाराला आणि तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना लाख लाख शुभेच्छा.
नक्कीच आपली वाटचाल त्या दिशेनं होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपला क्लास कसा टॉपला जाईल याचा आपण विचार मी तरी नेहमी करतोय.
घडवलं तसंच आपल्या जी एस पाटील सरांनी हे प्रशस्त अभ्यासिका, प्रशस्त क्लास व अनेक वीर घडवले आणि इथून पुढेही अनेक वीर, अनेक जवान, अनेक झाशीच्या राण्या इथून घडतील यावर माझा ठाम विश्वास आहे. कारण जी एस पाटील क्लासेस हे फक्त नाव नसून हे एक ब्रँड आहे आणि ते शेवटपर्यंत ब्रँडच राहणार.
ते शिक्षकांच्यामुळे, शिक्षक असेल तरच आपण आहोत. त्याच्यामुळे सरांना आज क्लासच्या दुसऱ्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आम्हाला तुम्ही शिक्षक म्हणून लागले हे आमचंच भाग्य.
सरांना अजून एक पण वर्ष वाया नसेल, आता त्यांना तलाठी पद भेटले. सरांनी तोपर्यंत आमच्या माझ्या साईडला सर बसून आतापर्यंत अभ्यास केले. मग तुमचं काय एज आहे? अजून तुम्हाला कितीतरी एज आहे, तुम्हाला अजून किती कष्ट करायचे, तुमचं काय?
नेहमीच असतोय तुमच्या सगळ्याच यशात अपयशात आम्ही नेहमीच आहे सोबत. खचून कशानं जायचं नाही, मीच खचून गेलो नाही. अपयशात तुमच्यापेक्षा अनेक पचवल्यात, महेश सरांनी पचवल्यात, मॅडमांनी पचवल्यात, पण आम्ही खचून नाही गेलो म्हणून तर निकाल चांगले आले. इथनं पुढे चांगलं होईल अशी
पुढं अजून पुढे नाव मोठं होऊ देत आणि जी एस पाटील क्लास टॉपला आहे, अजून टॉपलाच राहू देत. हॅशटॅग सरांनी टाकलेले सहासष्ट विद्यार्थी झाले या वर्षात. पुढच्या वेळेपर्यंत एकशे सहासष्ट विद्यार्थी होणार शंभर टक्के. आणि
की सगळंच करायला म्हणजे जी एस पाटील सर काय सांगतील आणि जी एस पाटील सरांना जिथं कमी तिथे शंभर टक्के वैभवची हमी. तर काही काम असू दे, कुठलं.